नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. लग्न समारंभाचं सूत्रसंचालन करताना त्या सूत्रसंचालनाची नेमकी सुरुवात कशी करायची, कोणकोणती प्रभावी वाक्य वापरायची, कोणकोणते आकर्षक शब्द त्या ठिकाणी वापरावे आणि जर तुमचे शब्द सुरुवात जर आकर्षक असेल तर त्या सूत्रसंचालकाचं लग्नातील सूत्रसंचालन उत्कृष्ट होतं. तर याचेच मी सुरुवातीला सूत्रसंचालकाने लग्न समारंभात काय बोलावं याचं नमुने मी या व्हिडिओमध्ये दिलेले आहे. व्हिडिओ आपण व्यवस्थितरित्या पहा आणि सर्वांना नम्र विनंती आहे, निवेदक विठ्ठल पवार या YouTube चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. एक पारंपरिक आणि भावपूर्ण सुरुवात सूत्रसंचालकाने अशी करा. श्री गणेशांना वंदन करत लग्नाच्या या पवित्र मंगलमय सोहळ्यात आपल्या सर्वांचे पवार व जाधव परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करत आहे. दोन आत्म्यांचा, दोन कुटुंबांचा आणि दोन संस्कारांचा सुंदर मिलाप आज आपल्या समोर घडत आहे. या आनंद सोहळ्याची सुंदर गुंफण करण्याची जबाबदारी मला अर्थात निवेदक विठ्ठल पवार यांना मिळाली, ही माझ्यासाठी गौरवाची गोष्ट आहे. बघा, दोन हलक्या विनोदासह सूत्रसंचालकाने निवेदनाची सुरुवात स्वागतपर शब्दांनी अशी करा. सर्व आदरणीय मान्यवर, सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, सर्व इष्ट मंडळी, बंधू भगिनींनो, आजचा दिवस खास आहे, मंगलमय आहे, कारण आज आपण आलेलो आहोत जाधव आणि पवार परिवाराच्या या नवदाम्पत्याच्या अर्थात दोघांच्या संसार यात्रेची पहिली पायरी पाहिला आणि माझ्यासारखे निवेदक त्यांच्या या सुंदर प्रवासाला शब्दांनी थोडी झळाळी देण्यासाठी सज्ज आहे. पवार व जाधव परिवाराच्या वतीनं आलेल्या सर्व पै पाहुण्यांचा, आप्तेष्ट नातेवाईक, महिला भगिनींचं हार्दिक स्वागत. तीन, मित्रांनो, काव्यमय सुरुवात शुभारंभ कसा करावा? प्रेमाच्या या पवित्र मंगलदिनी दोन हृदय एकत्र येणार आज. या आनंद उत्सवात आपलं हार्दिक स्वागत. वधूवरांच्या या सहजीवनाच्या शुभारंभाला आपण सर्वजण साक्षीदार आहोत. चला तर या आनंद मेळा आपण सर्वजण एकत्रित अनुभूया. जाधव आणि पवार परिवाराच्या वतीनं आपलं हार्दिक स्वागत. चार, सुसंस्कृत आणि औपचारिक सुरुवात सूत्रसंचालकानं अशी करा. आदरणीय उपस्थित मान्यवर, नातेवाईक, वधूवरांचे सर्व परिवार या शुभ विवाह सोहळ्याच्या निमित्तानं आपलं जाधव आणि पवार परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. संस्कार, परंपरा आणि प्रेम यांचा सुंदर संगम आजच्या विवाह समारंभाच्या माध्यमातून होताना आपण सर्वजण पाहतोय आणि या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करण्याचा मान निवेदक विठ्ठल पवार अर्थात मला मिळतोय, याचा मला अत्यंत आनंद आणि सन्मान वाटतोय. उपस्थितांचं हार्दिक स्वागत. पाच, उत्साही आणि ऊर्जावान सुरुवात सूत्रसंचालकाने अशी करा. नमस्कार, स्वागत आणि आपल्या सर्वांचं मनपूर्वक आदरपूर्वक स्वागत, सन्मान. आजचा दिवस आनंदाचा, प्रेमाचा आणि नव्या सुरुवातीचा आहे. वधूवरांच्या आयुष्यातील हा सर्वात महत्त्वाचा दिवस आज आपल्या समोर साकार होत आहे. आपल्या टाळ्यांच्या कडकडाट आपण हा सुंदर विवाह सोहळा संस्मरणीय बनवूया. जाधव पवार परिवाराच्या वतीनं आपल्या सर्वांचं मी निवेदक विठ्ठल पवार सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, अशा रीतीनं सूत्रसंचालकाने लग्न समारंभाची सुरुवात करताना यातील कोणतीही तुम्ही पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं यामधील कोणतीही वाक्य त्या ठिकाणी वापरू शकता. उदाहरणार्थ बऱ्याच वेळा मित्रांनो, मी देखील अशा लग्न समारंभाच्या कार्यक्रमाची सुरुवात करत असताना मी देखील गणेशांना वंदन करत मी सुरुवात अशी करतो. वरुण रांगडा कणखर काळा ओबड धोबड मातीचा, अंतरात परी सात नांदती बोल सांगती मोलाचा, असं आपल्या महाराष्ट्राचं वर्णन केलं जातं. सह्याद्रीच्या कणखरतेनं उभ्या असणाऱ्या आपल्या या महाराष्ट्रानं जगाला संतांची, विद्वानांची, उद्योजक, खेळाडूंची फार मोठी देणगी दिली आहे. म्हणून आपली माय मराठी संस्कृती आणि माय मराठीचा अभिमान जपणारी आणि नैतिक मूल्यांची झालर असलेली आणि संस्कृतीचा बाज रीतिरिवाजानुसार संपन्न होत असलेला जाधव आणि पवार परिवाराच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, मी पुढे बोलतो की विवाह एक मंगल सोहळा, दोन घरांचा, दोन मनांचा परस्परांना प्रेम आणि रेशीम गाठी बांधणार, शुद्ध, शाश्वत, पवित्र स्नेहबंध आणि जीवनात महत्त्वाच्या वळणावर यशस्वी वाटचाल करण्यासाठी ज्येष्ठांचे आशीर्वाद, प्रियजनांची उपस्थिती मोलाची आहे. म्हणून तुम्ही आमच्या जीवाभावाच्या माणसापैकी आपण एक आहात. म्हणून जाधव आणि पवार परिवारानं आपल्याला दिलेलं अगत्याचं निमंत्रण आणि त्या अगत्याच्या निमंत्रणाचा स्वीकार करून आपण आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.